पंढरपुरात चंद्रभागेने इशारा पातळी गाठली, नदीकाठी भयान अवस्था, पूरस्थितीचा व्हिडिओ व्हायरल. भीमा आणि नीरा खोऱ्यात सुरू झालेल्या मुसळधार पावसामुळे उजनी धरणातून सोमवारी दुपारपासून भीमा नदी पात्रात एक तब्बल एक लाख पंचवीस हजार क्युसेक एवढा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा भीमा नदीला पूर येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आज सकाळी पंढरपुरात चंद्रभागा इशारा पातळीवरून वाहू लागलेली आहे. त्यामुळे नदीकाठच्या सखल भागात पाणी शिरण्याची शक्यता आहे. नदीकाठच्या सर्व नागरिकांनी सावध राहावे असे आवाहन तहसीलदार सचिन लंगोटे यांनी केलेलं आहे. दोन दिवसांपूर्वीपासून भीमेसह नीरा नदी खोऱ्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे उजनी धरणातील पाणीपातळीत मोठी वाढ झालेली आहे. धरणातील पाणीसाठा नियंत्रित ठेवण्यासाठी सोमवारी उजनीतून भीमा नदीपात्रात एक लाख पंचवीस क्युसेक एवढा विसर्ग सुरू झालेला आहे. माळशिरस तालुक्यातील संगम येथून पुढे भीमा नदीमध्ये एकूण विसर्ग एक लाख चौतीस हजार चारशे सदतीस क्युसेक एवढा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे भीमा नदीच्या पाणीपातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याने पंढरपुरात पुराचा धोका निर्माण झाला आहे. सायंकाळी पाच वाजता पंढरपुरात एक लाख पाच हजार सातशे आठ क्युसेक एवढ्या विसर्गाने चंद्रभागा प्रवाहित झाली. पंढरपूरमध्ये भीमा नदीने इशारा पातळी ओलांडली आहे. नदीकाठच्या सखल भागातील व्यास नारायण अंबाबाई झोपडपट्टीतील काही पत्र्याच्या घरांमध्ये पाणी शिरलं आहे. उजनी आणि वीर धरणाच्या खोऱ्यामध्ये सुरू असलेल्या पावसानंतर दोन्ही धरणातून पाणी भीमा आणि नीरा नदीमध्ये सोडलं आहे. भीमा नदीत एक लाख पंचवीस हजार क्युसेक तर वीर धरणात आठ हजार क्युसेक पाणी नीरा नदीत सोडलेलं आहे. त्यामुळे भीमा नदी दुथडी भरून वाहू लागलेली आहे. मे महिन्यापासून सहाव्यांदा पंढरपूरमध्ये भीमा नदी धोकादायक पद्धतीने वाहताना दिसते आहे. नदीकाठावर असणारे घाट पाण्यात बुडालेले आहेत. Bureau report, S B N Marathi, Pandharpur.